बात वही काम सही, महिला व बाल विकासाचे अनोखे अभियान. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये महिला बाल विकास विभाग, समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, त्याचबरोबर आरोग्य विभाग विविध उपक्रमांनी परिपूर्ण असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक विभागाची कामकाजाची स्वतंत्र पद्धत असल्याने प्रत्येकाने आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आहे. जिल्हा परिषदेचा महिला व बाल विकास विभाग हा उपक्रमशील विभाग म्हणून गणला गेला आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाअंतर्गत अभिनव संकल्पना या विभागाने प्रत्यक्ष अंमलात आणली आहे. जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश करणाऱ्या अभ्यागतांचे जाणीवपूर्वक लक्ष जाईल असा सह्या सह्यांची मोहीम असणारा प्रतिज्ञा फलक लावून या विभागाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. फलक वाचणारा अंतर्मुख होऊन या फलकावर सहीसाठी आपोआपच पुढे येतो. मुलगा आणि मुलगी यांना घरामध्ये समान मानण्याबरोबरच स्त्री स्त्री भ्रूण हत्येस एक नागरिक म्हणून विरोध करण्याचे आवाहन या प्रतिज्ञा फलकावर केलेले आहे. मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेबरोबरच बेटी बचाओ आणि बेटी पढाओ या अभियान यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन या फलकावर असल्याने हा फलक अभिनव उपक्रम म्हणून चर्चेस आला आहे. महिला व बालविकास विभागाचे त्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. या सही अभियान मोहिमेत कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि उपक्रमशील शिक्षक सदाशिव राठवळ यांनीही सहभाग घेऊन उपक्रमास शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे जनजागृती होईलच, पण स्त्री पुरुष समानता या मूल्याची खऱ्या अर्थाने जपणूक होईल, असे मत मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी व्यक्त करून उपक्रमास शुभेच्छा देण्याबरोबरच अधिकाधिक नागरिकांसाठी शहरातील महत्त्वाच्या चौकामध्ये असे फलक लागून त्यामध्ये नागरिकांचा सहभाग हवा अशी अपेक्षाही व्यक्त केली.
जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाच्या या उपक्रमामुळे जनजागृती होईलच, पण त्याद्वारेच नागरिकांचाही सहभाग वाढावा यासाठी शहराच्या चौका चौकांमध्ये असे फलक लागावेत अशी अपेक्षा आहे.